लाडक्या विठुरायाचं पदस्पर्श दर्शन जून महिन्यापासून घेता येणार असून मंदिर संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलं आहे.
विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनाची विठ्ठल भक्तांची प्रतीक्षा लवकर संपणार आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाचं पदस्पर्श दर्शन जूनपासून सुरू होण्याची शक्यता आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम वेगानं सुरू असून ते आता अंतिम टप्प्यात आलं आहे. महिना अखेर काम पूर्ण होईल. जूनपासून विठुरायाचं पदस्पर्श दर्शन होईल, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. पुरातन असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला मूळ रूप देण्यासाठी राज्य शासनानं जवळपास 74 कोटी रुपयांचा मंदिर विकास आराखडा मंजूर केला आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली 15 मार्चपासून विठ्ठल मंदिर संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. मंदिराचं काम सुरू असल्यानं भाविकांसाठी विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन बंद आहे. पहाटे 6 ते सकाळी 11 वाजेपर्यंत मुखदर्शन सध्या सुरू आहे.